शेतकऱ्यांना दिलासा, तातडीचे पंचनामे, मदत व पुनर्वसन मंत्र्यांची अधिकाऱ्यांना सूचना. अतिवृष्टी, पूर नुकसान भरपाई. राज्यात सध्या पावसाचा जोर वाढला असून हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवसही पावसाचा जोर कायम राहणार आहे. अतिवृष्टीमुळे निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीमुळे राज्यात या ठिकाणी शेतपीक आणि फळबागांचे नुकसान झाल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी नुकसानीची पंचनामे तातडीने करून त्याचा अहवाल विनाविलंब सादर करावा, असे निर्देश या ठिकाणी मदत व पुनर्वसन मंत्री यांनी दिलेले आहे. याच्यामुळे जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यात नैसर्गिक आपत्तीत नागरिकांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना तात्काळ मदत मिळावी, जखमी नागरिकांना मदत मिळावी यासाठी शासनाने उणे प्राधिकार पत्रावरून रक्कम आहरित करण्याबाबतच यापूर्वीच परवानगी दिली आहे. त्यानुसार आता संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे बाधितांना मदत देण्यासाठी या ठिकाणी आवश्यक ती कारवाई तातडीने करावे, असे निर्देश मदत व पुनर्वसन मंत्री यांनी दिलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.